नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये आज आपण पाहणार आहोत बघा 30 लाख महिलांना आज पैसे येणार आहेत. तर बघा 30 लाख माता भगिनींना आज पैसे पाठवले जाणार आहेत, त्याविषयीची महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. त्यासोबतच पुढची माहिती असणार आहे, महिलांना मोठा फायदा आहे, सर्वात मोठा फायदा महिलांसाठी असणार आहे. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. आणि त्यानंतरची पुढची माहिती असणार आहे महिलांना नवीन प्रॉब्लेम. तर बघा माता भगिनींना या ठिकाणी नवीन प्रॉब्लेम देखील यायला लागलेला आहे, तो देखील आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती तुम्हाला कळणार आहे. सर्वात अगोदर माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिली जात असते. सर्वांनी व्हिडिओ लगेच लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी लगेच सबस्क्राईब करून टाका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करून टाका. तर बघा सर्वात महत्त्वाची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर एक एक करून संपूर्ण माहिती पाहूया. सर्वात अगोदर 30 लाख महिलांना आज पैसे येणार आहेत, त्याविषयीची देखील माहिती पाहूया आणि त्यानंतर महिलांना मोठा फायदा काय त्याची माहिती पाहूया. तर बघा सर्व माता भगिनी पाहू शकता या ठिकाणी राज्यातील किती महिलांच्या खात्यात आले लाडकी बहीण योजनेचे पैसे ते आपण पाहणार आहोत. त्यासोबतच इतरांच्या खात्यात कधी येणार त्याची देखील माहिती पाहूया. तर बघा TV9 मराठीला आलेली बातमी आहे, संपूर्ण माहिती बघा. राज्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे महिलांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत शिंदे सरकारने या योजनेचे जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे पैसे 17 ऑगस्ट 2024 रोजी पात्र असलेल्या महिलांच्या खात्यात जमा करण्याचा निर्णय घेतला होता. परंतु 14 ऑगस्टपासूनच ते पैसे यायला सुरुवात झाली होती. 14 ऑगस्टला 32 लाख महिलांना पैसे पाठवण्यात आले. 15 ऑगस्टला 48 लाख महिलांना पैसे पाठवण्यात आले होते. ठीक आहे, त्यानंतर बघा पुढे, परंतु त्यापूर्वी 15 ऑगस्टचे निमित्त साधत राज्यातील बहिणींच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झाली. राज्यातील किती महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले त्याची माहिती अर्थमंत्री अजित पवार यांनी पुण्यात दिली. त्यानुसार राज्यातील 35 लाख भगिनींच्या खात्यावर लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झाले आहेत. तसेच महिना अखेर 1.25 कोटी महिलांच्या खात्यावर पैसे जमा होतील असे देखील सांगितले. तर बघा महिना अखेरपर्यंत 1.25 कोटी महिलांच्या खात्यावर पैसे जमा होतील. बघा या ठिकाणी जर आपण पाहिले तर 1.25 कोटी म्हणजे 1.25 कोटी महिलांच्या खात्यात पैसे. पुण्यात सिंहगड रोडवरील पुलाचं उद्घाटन अजित पवार यांच्या उपस्थितीत गुरुवारी झाले. त्यावेळी अजित पवार यांनी लाडकी बहीण योजनेसंदर्भातही माहिती दिली. माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार म्हणाले की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आम्ही आणली, त्याचा आनंद आहे. आता 17 तारखेला मोठा कार्यक्रम पुण्यात घेत आहोत. अनेक टीका झाल्या, पण बुधवारी 35 लाख माय बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाले. तसेच आज आणि उद्या 50 लाख महिलांना पैसे देण्याचा आमचा प्रयत्न आहे. ठीक आहे, तर बघा जर आपण या ठिकाणी पाहिलं तर 15 ऑगस्टला त्यांनी सांगितलं होतं की 50 लाख महिलांच्या अकाउंटला पैसे पाठवले जातील. त्यानुसार जर आपण पाहिलं तर आत्तापर्यंत जवळपास 80 ते 85 लाख महिलांच्या खात्यावर पैसे पाठवण्यात आले आहेत. आता राहिला विषय बघा 1.25 कोटी महिलांच्या खात्यावर या ठिकाणी पैसे येणार आहेत. म्हणजे जवळपास जर आपण पाहिलं तर 30 लाख महिला अजूनही बाकी आहेत. तर त्या 30 लाख महिलांच्या खात्यावर या ठिकाणी आज आणि उद्या, म्हणजेच आजची जर आपण पाहिले तर आज 16 तारीख आहे आणि उद्या 17 तारीख आहे. 17 तारखेपर्यंत सर्वच माता भगिनींच्या अकाउंटला पैसे पाठवले जाणार आहेत. ठीक आहे, तर पाहू शकता बघा 1.25 म्हणजे 1.25 कोटी महिलांच्या खात्यात महिना अखेर आम्ही पैसे देणार आहोत. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले असे आमचे सरकार आहे, असं देखील या ठिकाणी माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे बघा ज्या माता भगिनींच्या अकाउंटला पैसे आलेले आहेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये हो लिहून पाठवा. तुमच्या अकाउंटला पैसे आलेले आहेत का हो लिहून पाठवा, आणि आले नसतील तर नाही लिहून पाठवा.
कारण बघा, तुमच्या अकाउंटला पैसे आलेले नाहीत, त्यामुळे तुमच्या अकाउंटला देखील पैसे त्या ठिकाणी येणार आहेत. तुमच्या अकाउंटला पैसे आले नसतील तर कमेंट बॉक्समध्ये नाही लिहून पाठवा, आले असतील तर होय लिहून पाठवायचं आहे. ठीक आहे, आणि अशाच पद्धतीच्या अपडेटसाठी सर्वांनी लगेचच व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. आता पुढचे आपण अपडेट पाहूया, महिलांना मोठा फायदा काय ती देखील अपडेट पाहूया. तर बघा, महिलांना मोठा फायदा अशा पद्धतीचा पाहू शकता. बहिणींनो, सप्टेंबरपर्यंत अर्ज आले तरी लाडके बहीणचा लाभ मिळणार, मुख्यमंत्री शिंदेंनी काय सांगितलं? तर बघा, जर आपण पाहिलं तर माता भगिनींचे अजूनही अर्ज भरणे त्या ठिकाणी सुरू आहे आणि अर्ज जर सप्टेंबरपर्यंत आले तरीही तुम्हाला लाभ मिळणार असल्याची माहिती या ठिकाणी पाहायला मिळते. पाहू शकता 16 ऑगस्टची बातमी बघा. राज्य सरकारने सुरू केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी ज्या महिलांचे अर्ज भरायचे राहिले असतील, त्यांच्या अर्जात काही त्रुटी राहिल्या असतील, त्यांनी काळजी करण्याचं कारण नाही. बघा, जर तुमचे अर्ज भरायचे राहिले तुम्ही काळजी करू नका, ज्यांच्या अर्जात त्रुटी आहे त्यांनी काळजी करू नका. बघा, ज्यावेळेस आपण जर पाहिलं तर ज्या काही माता भगिनी त्यांच्या अकाउंटला पैसे जमा झाल्यानंतर भरपूर अशा माता भगिनी त्यांनी अजून अर्ज भरले नव्हते, त्यांना ते त्या ठिकाणी खोटं वाटत होतं, परंतु त्या माता भगिनींनी देखील आता अर्ज भरायला सुरुवात केली आहे. तर बघा, त्या माता भगिनींचे अर्ज भरायचे राहिले असतील किंवा त्यांच्या अर्जात ज्या माता भगिनींनी अगोदर अर्ज भरलेले त्यांच्या अर्जात काही त्रुटी असतील तर त्यांनी काळजी करण्याचं कारण नाही आहे. बघा, या ठिकाणी म्हटलेलं आहे, ह्या योजनेच्या अर्जासाठी 31 ऑगस्टपर्यंत मुदत असली तरी सप्टेंबरपर्यंत अर्ज आलेल्या महिलांनाही या योजनेचा लाभ मिळणार असल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केले आहे. तर बघा, जर तुम्ही सप्टेंबरपर्यंत देखील तुम्ही अर्ज भरला तरी देखील तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार असल्याची माहिती माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे काळजी करायचं नाही आहे, सर्व माता भगिनींसाठी हा मोठा फायदा या ठिकाणी आहे. आता बघा, महिलांना मोठा प्रॉब्लेम काय ते देखील आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा, पहिला प्रॉब्लेम आपल्यासमोर ओपन झालेला आहे. पाहू शकता, दादा माझे आईचं अकाउंट दुसरं होतं, जो फॉर्ममध्ये भरलेला आहे तो आणि दुसऱ्या अकाउंटला पैसे आले आणि तो अकाउंट नंबर नाही आहे, तर काय करावं लागेल? आमच्या इकडे 2 जणांचं आहे असं प्लीज सांगणार का? लोकेशन उल्हासनगर. तर बघा, या ठिकाणी अशा पद्धतीचे नवीन प्रॉब्लेम महिलांना यायला लागलेले आहे. बघा, मी तुम्हाला अगोदरच सांगितलं होतं की तुमचे जे काही पैसे आहेत ते तुम्हाला DBT मार्फत येणार आहे. DBT म्हणजे काय, तर डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. DBTच्या मार्फत येणारे पैसे डायरेक्टली तुमच्या आधार कार्डच्या थ्रू टाकले जातात. ठीक आहे, तुमच्या अकाउंट नंबरच्या थ्रू नाही, तुमच्या आधार कार्डच्या थ्रू ते पैसे तुम्हाला टाकले जातात. ज्या आधार कार्डला तुमचे जे अकाउंट लिंक असेल त्या अकाउंटला ते पैसे त्या ठिकाणी टाकले जातात. आता बघा, 14 ऑगस्टला 32 लाख महिलांना आणि 15 ऑगस्टला 48 लाख महिलांना पैसे टाकले गेले होते. ठीक आहे, राहिलेल्या महिलांना आज त्या ठिकाणी पैसे जातील आणि 17 ऑगस्टला पैसे जातील. आता विषय असा आहे, बघा या ठिकाणी जर आपण पाहिलं तर ह्या माता भगिनींच्या अकाउंटला, म्हणजेच 2 माता भगिनी आहेत, त्यांच्या अकाउंटला असं झालं आहे की त्यांचं अगोदरचं अकाउंट जे होतं त्यांनी जे फॉर्ममध्ये दिलेलं होतं त्या अकाउंटला पैसे गेलेले नाहीत, कारण त्यांच्या जे पैसे आहेत ते आधार कार्डच्या मार्फत गेलेले आणि आधार कार्डला जे बँक अकाउंट लिंक होतं त्या अकाउंटला त्यांचे पैसे गेले आहेत. आता बघा, त्यांना त्या ठिकाणी अकाउंट नंबर जो आहे तो माहिती नाही आहे, त्यांचा जो काय अकाउंट नंबर आहे तो नाही आहे. बघा, तर काय करावं लागेल? तर बघा, मी त्यांना ह्या ठिकाणी एकच सांगेल की अगोदर जे काही तुम्ही अकाउंट उघडवलं असेल, तुमच्या माता असतील, भगिनी असतील, तर त्यांच्या ज्या शाखेतून तुम्ही अकाउंट उघडलं असेल त्या शाखेत जा आणि त्या शाखेत त्यांचं नाव सांगा आणि त्यांना त्या ठिकाणी विचारा की आमचं असं असं अकाउंट होतं, तुम्ही जर समजा त्या ठिकाणी यूज केलं नसेल तरी देखील तुम्ही त्यांना त्या शाखेतील जे काही कर्मचारी असतील त्यांना सांगा की आमचं अकाउंट होतं, आमच्या अकाउंटला पैसे जमा झालेले आहेत, तर त्या ठिकाणाहून तुम्हाला तुमचा अकाउंट नंबर देखील मिळेल. नाव जर तुम्ही सांगितलं तरी देखील किंवा तुमचं आधार कार्ड जरी तुम्ही दिलं तरी देखील तुम्हाला तुमचा जो काही अकाउंट नंबर आहे तो मिळू शकतो आणि त्यावरनं ते पैसे त्या ठिकाणी एक वेळेस काढून घ्या. आणि दुसरं म्हणजे आता तुमच्याजवळ एक महिन्याचा कालावधी आहे पुढचा हप्ता येण्याच्या अगोदर, तर या एक महिन्याच्या कालावधीमध्ये तुम्हाला ज्या अकाउंटमध्ये पैसे हवे आहेत त्या अकाउंटला तुमचा आधार सीडिंग करून घ्या. ठीक आहे, आधार सीडिंग आणि लिंक ही वेगवेगळी प्रोसेस आहे. अगोदर तुमचं आधार कार्ड तुमच्या अकाउंटला लिंक करावं लागतं, त्यानंतर ते सीडिंग करावं लागतं आणि ते बँकेतच त्या ठिकाणी केलं जात असतं. ऑनलाईन देखील होतं. ऑनलाईनच्या संदर्भाचा तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये हो लिहून पाठवा, तुम्हाला तो देखील व्हिडिओ मी प्रोव्हाइड करून देणार आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीचा तुमचा जो काही प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह झाला असेल. आता पुढचा प्रश्न बघा. तर बघा पुढचा प्रश्न रीना पाटील भगिनी आहेत आपल्या. फॉर्म अप्रुव्हल झाला पण पैसे स्टेट बँकमध्ये पैसे जमा झाले. मी India bank passbook account number दिला होता, माझ्याकडे स्टेट बँकेचे पासबुक नाही आहे पण तेथे पैसे जमा झाले आहे, तर काय करायचे? 10 वर्षापूर्वी काढले होते, घरी सर्वे झाले होते त्याच्यामध्ये, पण मी पासबुक घ्यायला गेले नाही दूर असल्यामुळे, तर ते अकाउंट कसे काय चालू आहे ते मला मेसेजमध्ये पाठवा. काय करायचे? माझ्या खात्यात पैसे जमा झाले, हा मेसेज आला आहे, माझे खाते इंडिया बँकेचे आहे, मी उद्या इंडिया बँकेचे खाते जोडले आहे, मलाच माहीत नाही की तिथे खाते माझे आहे किंवा नाही आहे, कुठे शाखा आहे. तर बघा ज्या ठिकाणाहून तुम्ही अकाउंट उघडलेलं आहे त्या ठिकाणीच तुम्हाला जायचं आहे. तुम्हाला जसा मेसेज आलेला आहे तर तो मेसेज त्या ठिकाणी त्या बँकेत दाखवा, स्टेट बँकेमध्ये, आणि तुम्हाला त्या ठिकाणी कळेल की तुमचे जे काही पैसे आहेत ते त्या ठिकाणी गेलेले आहेत. तुम्ही त्या शाखेत जाऊ शकता जवळच्या ज्या ठिकाणी तुम्ही अकाउंट उघडलेलं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला माहिती तरी असेल की आपण काही वर्षांपूर्वी या ठिकाणी अकाउंट उघडलं होतं, त्या ठिकाणी जा, तो मेसेज दाखवा, त्या ठिकाणी तुमचा अकाउंट नंबरचे शेवटचे 4 अंक देखील तुम्हाला पाहायला मिळतील मेसेजमध्ये, किंवा मग तुमचं नाव सांगा, तुमचं आधार कार्ड दाखवा, त्यावरून तुम्हाला तुमचा अकाउंट नंबर मिळेल, त्यावरून ते पैसे तुम्ही काढून घेऊ शकता. पासबुक जर तुम्हाला मिळत असेल तर पासबुक घ्या, त्यावरून तुमचे पैसे काढून घ्या आणि ज्या अकाउंटला तुम्हाला पैसे हवेत या पुढचा हप्ता जो आहे सप्टेंबरचा, तो तुम्हाला ज्या अकाउंटला हवा आहे त्या अकाउंटला तुमचा आधार कार्ड लिंक करून घ्या, त्यावेळेस तुम्हाला पैसे येतील. जवळपास तुमच्याजवळ अजूनही 1 महिन्याचा कालावधी आहे. सर्वच माता भगिनींना सांगतोय, तुम्हाला ज्या अकाउंटला पैसे हवेत तुमच्याच अकाउंटला जर तुम्हाला पैसे हवे असतील, जुन्या अकाउंटला तुम्हाला नको आहेत, तर तुम्ही आत्ता देखील म्हणजेच 1 महिन्याचा कालावधी, तर त्या 1 महिन्याच्या कालावधीमध्ये तुम्हाला ज्या अकाउंटला पैसे हवेत त्या अकाउंटला तुमचं आधार सीडिंग करून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर तुम्ही बँकेच्या शाखेत जा, त्या ठिकाणी आधार सीडिंगसाठी रिक्वेस्ट द्या, फॉर्म द्या, आधार सीडिंग करून घ्या आणि तुमचे देखील पुढच्या हप्त्याचे जे काही पैसे तुम्हाला हवे त्याच बँक अकाउंटला येतील. तर सर्वच माता भगिनींचे प्रॉब्लेम्स अशा पद्धतीचे या ठिकाणी पाहायला मिळते. पुढचा प्रश्न बघा, पुढचा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे या ठिकाणी जर आपण पाहिले तर बघा, बँक अकाउंटला आधार कार्ड लिंक आहे तरी पण मेसेज आज सकाळी आला आहे की आधार कार्ड लिंक नाही आहे, त्यासाठी काय करायचं, पैसे येणार की नाही? बघा तुम्हाला जर अशा पद्धतीचे मेसेज येत असतील तर सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये हो लिहून पाठवा, मेसेज आलेला आहे म्हणून. तर बघा हे जे काही मेसेज आहेत ते पाठवले जात आहेत. आता बघा मी तुम्हाला सांगितलं होतं 27 लाख महिला आहेत जवळपास, त्यांच्या अकाउंट या ठिकाणी लिंक नाहीत, आधार कार्ड लिंक नाहीत.
तर त्या महिलांना मेसेज पाठवले जात आहेत. आता बघा, हा जो काही मेसेज आहे तो तुम्हाला आलेला आहे, त्यामुळे तुम्ही अकाउंटमध्ये सॉरी एक वेळेस शाखेत जा, तुमचे जे काही बँक अकाउंट आहे त्या शाखेत जा, त्या ठिकाणी एक वेळेस तुमचं हा जो काही मेसेज आहे तो त्यांना दाखवा, त्यांना कळेल की लिंक आहे किंवा नाही. जर त्यांनी त्या ठिकाणी तुम्हाला सांगितलं की लिंक आहे तर काळजी करू नका, तुमचे देखील पैसे जे आहेत ते त्या ठिकाणी येत्या 10 दिवसामध्ये जमा होऊन जातील. आणि जर तरीही जमा झाले नाही तर तुम्ही बँकेचाच त्या ठिकाणी काहीतरी प्रॉब्लेम असू शकतो, कारण हा जो काही प्रॉब्लेम आहे तो जर त्या ठिकाणी सरकारकडून पैसे पाठवण्यासाठी येत असेल म्हणजेच तुमचे बँक अकाउंट त्या ठिकाणी आधारशी लिंक नाही आहे किंवा तुम्ही जी काही प्रोसेस दिली असेल त्यासाठी थोडाफार 8 ते 10 दिवसांचा त्या ठिकाणी कालावधी लागत असतो आणि त्यामुळे सध्या तरी सरकारकडे त्या ठिकाणी आधार कार्ड लिंक नसल्याचं दिसत असेल, त्यामुळे तुमचे पैसे जे आहेत ते जमा होत नाही आहे. तुम्ही एक वेळेस हा मेसेज घेऊन तुमच्या शाखेत जा, तो दाखवा, त्यावेळेस तुम्हाला त्या ठिकाणी शाखेकडून काय उत्तर मिळतं त्यावरून तुमचं सोल्युशन त्या ठिकाणी होऊन जाईल. तर अशा पद्धतीचे मेसेज देखील या ठिकाणी यायला लागलेले आहेत. सर्वांना आलेले आहेत का कमेंट बॉक्समध्ये हो लिहून पाठवा, नसतील आले तर नाही लिहून पाठवायचे. सर्व माता भगिनींची महत्त्वाची माहिती आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. अपेक्षा आहे हा जो काही व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, सर्वांनी लगेच व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या बारीक बारीक अपडेट्स पण तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वात अगोदर मिळत असतात. तर आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लाडकी बहीण योजनेचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.